सन्माननीय पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे साहेब, ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन केलं ते शिवसेनेचे नेते विनायक राऊत साहेब, मिलिंद नार्वेकर साहेब, संदेशजी धुवाळी, हुसेन दलवाई साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच महाविकास आघाडीचे नेते व समोर जमलेले मोठ्या संख्येने सगळे जमलेले शिवसेनेवर प्रेम करणारी मंडळी आणि वांद्रेकर हो, मला वाटतं मी जे 288 उमेदवार लढतायत त्यामध्ये सगळ्यात भाग्यवान मी स्वतःला समजतो, कारण प्रचार संपायला अवघा अर्धा आणि उद्धव ठाकरे साहेबांनी पिंजून काढलाय आणि आपल्या शेवटच्या ओव्हरच्या शेवटच्या 2-3 बॉलना किती तसं प्रचारामध्ये सुद्धा शेवटच्या दिवशी आणि त्या सुद्धा शेवटच्या अर्ध्या एक तासात कोणाचं मार्ग, आणि त्यामुळे माझ्यासारखा भाग्यवान मीच, कारण माझे गुरु उद्धव ठाकरे साहेब आज माझ्या प्रचारार्थ इकडे आलेले आहेत. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे की तुम्ही मला इतक्या कमी वयामध्ये एवढी मोठी संधी दिलेली आहे. गेली 14 वर्ष कॉलेजमध्ये असल्यापासून युवा सेनेच्या माध्यमातून कॉलेजची आंदोलनं म्हणा, शिवसेनेचं संघटनेचं काम म्हणा, तुम्ही जी जी जबाबदारी दिली ती पूर्ण प्रामाणिकपणे पार करण्याची एक प्रयत्न मी केलेला आहे. आणि साधारणतः 6 महिन्याभरापूर्वी तुमच्या आदेशाने जेव्हा मी या वांद्रे पूर्व विधानसभेमध्ये सक्रिय पद्धतीने काम करायला लागलो, साहेब मी पूर्ण आत्मविश्वासाने सांगतो, या वांद्रे पूर्वमध्ये केवळ प्रत्येक गल्लीमध्ये नाही तर साहेब प्रत्येक घरापर्यंत मी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुकीचा अर्ज जरी भले मी 28 तारखेला भरला असेल, पण गेल्या 6 महिन्यामध्ये वाकोल्यापासून ते आपल्या या कलानगरपर्यंत प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन शिवसेनेची मशाल पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय आणि साहेब अतिशय अप्रतिम रिस्पॉन्स देखील मला मिळालेला आहे. गेले 15 दिवस सकाळ संध्याकाळ, सकाळी 9 वाजल्यापासून जो प्रचार सुरू होतो तो रात्री अगदी 10 वाजता जरी अधिकृत संपत असेल तरी नंतर बैठका घेत घेत 3-4 वाजेपर्यंत आमचा प्रचार चालतो, कारण लोकांचा ओढा वाढतच चाललाय, प्रेम वाढतच चाललंय. मी साहेब वाकोल्याच्या हनुमान टेकडीला जेव्हा गेलो त्यावेळी मला लोकांनी सांगितलं, वरुण आमचं मत हे तुलाच आहे, कारण ओरिजिनल शिवसेनेचा तू उमेदवार आहेस, आम्ही फक्त ओरिजिनलला मानतो, नकलीला मानत नाही. हनुमान टेकडीच्या साहेब पुढे गेलो, तिकडे सांताक्रूज TPSच्या उंच उंच बिल्डिंग आहेत, तिकडे मी प्रचाराला गेलो. मला त्या लोकांनी सांगितलं, तुझ्यासारखाच उमेदवार आम्ही शोधत होतो, जो मराठी, इंग्लिश, हिंदी तिन्ही भाषेत बोलू शकतो, ज्याचा कोणताही क्रिमिनल रेकॉर्ड नाही, जो उच्च शिक्षित आहे, असाच आवाज आम्हाला विधानसभेमध्ये पाहिजे, आमचा विश्वास हा तुझ्यावर आहे. पुढे साहेब गोळीबार नाक्याला गेलो, गोळीबार नाक्याला गेलो, तिकडच्या तर लोकांनी असं माझं स्वागत केलं, मला म्हणाले, या भाजपच्या विरोधात जर एकच कणखर देशामध्ये आवाज असेल तर तो उद्धव ठाकरे साहेबांचा आवाज आहे आणि तू त्यांचा शिलेदार आहेस, त्याच्यामुळे आमचं मत हे तुला आहे. पुढे साहेब सद्गुरू असेल, मराठा कॉलनी असेल, या संपूर्ण कोकणी पट्ट्यात फिरलो, ते तर आपले हमखास बाले किल्ले, तिकडे गेलो साहेब, त्यांनी मला सांगितलं, तू तर आमच्या कोकणातलाच आहेस, आमचं मत हे तुलाच असणार आहे. पुढे साहेब तीन बंगला परिसरात गेलो, तीन बंगल्या परिसरातील सुद्धा लोकांनी मला सांगितलं की बाळा, आम्ही तुझं पॅम्पलेट वाचलं, त्या पॅम्पलेटमध्ये तू असं लिहिलंयस की ज्या विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले त्या जगप्रसिद्ध कोलंबिया विद्यापीठामधून तू मास्टर्स इन सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी मिळवलेली आहे आणि म्हणून आपल्या बाबासाहेबांच्या विद्यापीठात शिकलेल्या मुलाच्या मागेच आम्ही सगळे उभे राहणार. पुढे साहेब पूर्ण खटिकवाडी येते, खटिकवाडीमध्ये जेव्हा गेलो तेव्हा त्या लोकांनी सांगितलं की गेले 30-30 वर्ष आमचं मत हे केवळ आणि केवळ शिवसेनेच्याच बाजूनी राहिलंय आणि तुझ्या पत्रकांमध्ये आम्हाला सगळ्यात जास्त एक गोष्ट आवडली, ती म्हणजे सगळ्यात मोठा फोटो हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा आहे, म्हणून आमचं मत हे तुला. साहेब त्याच्या पुढे सगळा खेरनगरचा परिसर, खेरनगरच्या परिसरातील लोकांनी सांगितलं आमच्या माफक अपेक्षा आहेत, तुझा आम्ही वचननामा वाचला, तुझा आम्ही मॅनिफेस्टो वाचला, त्यामध्ये तू सांगितलंयस की वांद्रे पूर्व असेल, खार असेल, सांताक्रूज असेल, या तिन्ही स्टेशनला अतिशय चांगल्या पद्धतीने पेडिस्ट्रियन फ्रेंडली करू, पदचाऱ्यांकरता चांगल्या पद्धतीने डेव्हलप करू. बेटा तू या एका आश्वासनावर खरा उतर, 100% खेरनर हे varun sardesai यांच्या मागे आम्ही उभं करून दाखवतो.
बेहरामपाड्यामध्ये गेलो, नौपाड्यामध्ये गेलो, त्यांनी मला साहेब एकच प्रश्न विचारला, तुम निशाली मशाल पे खड़े हो बेटा, इतना ही बताओ, कल तुम चुनकर आए तो मुख्यमंत्री के लिए किसे वोट दोगे? मी बोललो, मेरा नेता एक ही है, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि त्यांनी मला सांगितलं, आम्हाला सुद्धा उद्धव साहेबांनाच मुख्यमंत्री बनायचं आहे, त्यामुळे बेहराम, नौपाडा, गरीबनगरचे सुद्धा पूर्ण समर्थन तुला असेल. त्याच्या पुढे साहेब ज्ञानेश्वर नगरमध्ये गेलो. ज्ञानेश्वर नगरच्या लोकांनी सांगितलं, बाळा आमची सगळी परिस्थिती बघ, आम्ही कशा हालाखीच्या वातावरणात राहतोय, आम्हाला या संपूर्ण भागाची डेव्हलपमेंट करून पाहिजे, ही डेव्हलपमेंट करायला तू मदत करशील का? याचा पुढाकार हा शिवसेना नेते अनिल परब साहेबांनी घेतलेला आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून तू आमच्या सोबत रस्त्यावर उतरशील का? मी म्हणालो, वांद्र्यातील केवळ ज्ञानेश्वर नगर नाही तर प्रत्येक नागरिकाला स्वतःच्या हक्काची पक्की घरं मिळवून देण्याकरता मी कटिबद्ध आहे आणि म्हणून संपूर्ण ज्ञानेश्वर नगरनी सुद्धा मला आशीर्वाद दिलेला आहे. बाजूला साहेब भारतनगरला स्वतः आदित्य ठाकरे साहेबांची सभा झाली. आपण फोटो पाहिले असतील नसतील, आपण कदाचित साहेब व्यस्त होतात. 8-10 हजार लोक त्या सभेला उपस्थित होते. त्या सगळ्यांनी सांगितलं की अदानी नावाचा राक्षस आज असा संपूर्ण मुंबई गिळतोय, तसा आमचा भारतनगर सुद्धा गिळण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे आमची विनंती आहे की अदानीला तुम्ही विरोध करणार का? मी त्यांना सांगितलं, संपूर्ण देशात अदानीला जर कोणी विरोध केला असेल तर तो माझ्या नेत्यांनी उद्धव ठाकरे साहेबांनी केला आहे. मी धारावी मोर्चाचे फोटो दाखवले आणि त्यामुळे भारतनगर सुद्धा साहेब आपल्यासोबत उभं राहिलं. गव्हर्नमेंट कॉलनीच्या हक्काच्या घरांसाठीचा लढा आपण लढतोय, त्यामुळे गव्हर्नमेंट कॉलनी तर आपल्यासोबत आहेच. सिद्धार्थ कॉलनीच्या लोकांनी साहेब सांगितलं, तुम्ही संविधान वाचवण्याच्या बाजूची भूमिका लोकसभेला घेतलेली म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि साहेब MIG, Gandhinagar आणि त्या सगळ्या हायराईजच्या लोकांकडे जेव्हा मी गेलो, त्यांनी मला सांगितलं, अरे बाळा आमच्या बाजूला मातोश्री आहे आणि मातोश्रीच्या अंगणात भगवाच शोभतो, त्यामुळे आमचा पाठिंबा तुला. आणि म्हणून साहेब संपूर्ण परिसर हा आता आपल्या बाजूनी आहे आणि केवळ प्रचाराचा जो काही शेवटचा शिक्का आहे तो मारण्याकरता आज मी तुम्हाला आमंत्रित केलेला आहे, तुमचे आशीर्वाद घेण्याकरता मी बोलवलेला आहे आणि तुम्ही आलात म्हणून खरंच मी आभारी आहे. मला माहिती आहे वेळ कमी आहे, मी अवघे 2 ते 3 मिनिटात माझं भाषण संपवणार आहे. साहेब आज या वांद्रे पूर्व विधानसभेमध्ये शिवसेनेने अनेक नेते घडवले आणि मला अभिमान आहे की त्यांच्यासोबतचा प्रत्येक सहकारी आज माझ्यासोबत उभा आहे. साहेब सरपोतदार साहेबांनी या विभागाचं नेतृत्व केलं, आज त्यांचा नातू जय सरपोतदार हा माझा मुख्य निवडणूक प्रतिनिधी म्हणून काम करतोय.
साहेब, इकडे श्रीकांत सळमरकर साहेबांनी नेतृत्व केलं. त्यांचा साहेब वसा आणि वारसा पुढे घेऊन जाणारा हरीश शास्त्री आणि त्यांची संपूर्ण टीम आज साहेब माझ्यासोबत आहे. साहेब, इकडे बाळा सावंत साहेबांसारखा एक उमदा नेता आमदार मिळाला होता आणि सांगायला अतिशय अभिमान वाटतो की त्यांचं कुटुंबीयच आज साहेब आपल्यासोबत इकडे उपस्थित आहे. साहेब, त्यांच्यासोबत असलेला प्रत्येक शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आज साहेब माझ्या खांद्याला खांदा लावून मला मार्गदर्शन करत माझ्या प्रचारामध्ये आहे, एवढं मी स्वतःला भाग्यवान समजतो. महाडेश्वर साहेबांसारखा एक अत्यंत चांगला नेता या विभागाला लाभला आणि आज महाडेश्वर वहिनींनी देखील मला हात पकडून संपूर्ण परिसर साहेब फिरवलेला आहे. आणि स्वतः अनिल परब साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम, आमचे सगळे नगरसेवक, सगळे शाखा प्रमुख यांचे देखील मी मनापासून आभार मानू इच्छितो, कारण आज त्यांच्यामुळेच हे जे काही आपण वैभव उभं करू शकलोय हे आज आपण सगळे पाहतोय. साहेब, हा प्रचार करत असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सुद्धा सगळ्या नेत्यांची मला अतिशय जबरदस्त अशी मदत मिळालेली आहे आणि त्यामुळे साहेब विजय आपला निश्चित आहे. मला प्रश्न हा केवळ भाजपला विचारायचा आहे, कारण साहेब तुमचं एक जे स्वप्न होतं हे 23 तारखेच्या आधीच आम्ही पूर्ण करून दाखवलंय. वांद्रे पूर्वमधून कुठले आम्ही 14 उमेदवार आहोत, कोणीही देवेंद्रजींचा फोटो लावलेला नाही, एकनाथ शिंदेचा फोटो लावलेला नाही, दोघांनाही आम्ही वांद्रे पूर्वातनं हद्दपार करून टाकलेले. माझा प्रश्न भाजपला आहे, तुम्ही एवढे लाचार कसे? तुमचे उमेदवार झिशान सिद्दीकी साहेब हे मोदीजींचा पण तो फोटो लावत नाही, हे स्वतःहूनच त्याच्या मिरवणुकीत सामील होतात. अरे लाजा वाटत नाहीत का 500 आणि 1000 रुपये खिशात घालून जो माणूस तुमच्या नेत्याला विचारत नाही त्याच्या मागे मागे फिरताना? आणि म्हणून साहेब एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो की विजय आपला पक्का आहे आणि उपस्थित असलेली जी काही सगळी मंडळी आहे यांना माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही आजपर्यंत प्रचंड प्रेम प्रचाराच्या माध्यमातून मला दिलेलं आहे. येत्या 20 तारखेला 4 नंबरचं बटन मशालीचं तुम्ही दाबणारच आहात, पण आता पुढचे 2 दिवस हे महत्वाचे आहेत. अनेक लोक येतील, तुम्हाला आमिष दाखवतील, खोट्या भूलथापा देतील, कोणी कृपया बळी पडू नका. इकडे 2019ला तृप्ती सावंत या अपक्ष लढल्या आणि त्यांनी आपली मतं खाल्ली आणि आपला घात केला आणि आज तोच परत एकदा कुटील डाव हा भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी उभा केलाय. तृप्ती सावंत या मनसेमधनं उभ्या आहेत, पण साहेब मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो त्यांच्या सोबत त्या केवळ एकट्या गेलेल्या आहेत. सावंत कुटुंबीय आज इकडे आणि सावंत साहेबांचा वारसा चालवणारे सगळे शिवसैनिक सुद्धा आज आपल्या सोबत इकडे आहेत. त्यामुळे त्यांना त्या एकट्या पडलेल्या आहेत, कोणीही त्यांना मत देऊ नका, एवढंच लक्षात ठेवा. तृप्ती सावंत यांना मत म्हणजे झिशान सिद्दीकी यांना मत, त्या बंटीला मत म्हणजे झिशान सिद्दीकी यांना मत. यांचं काम हे जिंकणं नाहीये, यांना उभंच केलं गेलंय हे मशालीची मतं खाण्याकरता. सुज्ञ आता मतदारांनी होण्याची गरज आहे. कोणी इकडे तिकडे पाहू नका. आपल्याला आपल्या मनातले मुख्यमंत्री आज आपल्या समोर बसलेले आहेत. मी तुम्हाला पूर्ण मी तुम्हाला पूर्ण गॅरंटीने सांगतो, कृपया आजपर्यंत तुम्ही माझ्यावर जसं प्रेम दाखवलंय तसंच प्रेम हे येत्या 20 तारखेला सुद्धा दाखवा. ज्या दिवशी 23 तारखेला निकाल लागतील, भरघोस मतांनी तुमच्या आशीर्वादाने मी आमदार म्हणून निवडून येईल. असं काम करून दाखवीन की पुढच्या 5 वर्षानंतर तुम्ही म्हणाल वरुण प्रचाराला आला नाहीस तरी चालेल, आमचं मत हे तुला, तुला आणि तुलाच असेल, एवढाच मी तुम्हाला शब्द देतो. आणि परत एकदा उद्धव ठाकरे साहेब आणि सगळ्या नेत्यांचे आभार मानतो. तुम्ही इकडे आलात, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.